लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व शिवसेना शिंदे गट यांचे प्रभाग तीन मधील उमेदवार अंबादास खैरे, सुनीता शिंदे, सौ पूनम मोगरे व हर्षद पटेल यांनी आज तपोवन परिसर, चव्हाणमळा परिसर येथील मतदारांच्या घरोघरी जाऊन भेटी घेतल्या. यावेळी त्यांना मतदारांचा भरघोस पाठिंबा मिळाला. तसेच या प्रसंगी सर्व उमेदवारांनी आपणास विजयी करण्याचे आवाहन मतदारांना केले.
मी प्रभाग क्रमांक तीनमध्ये शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस युतीचे आम्ही चौघजण अधिकृत उमेदवार आहे. हर्षदभाई पटेल, सुनीताताई शिंदे, पूनमताई मोगरे आणि मी अंबादास खैरे. आम्ही तिघंही कालपासून प्रचाराचा नारळ फोडून आणि पूर्ण प्रभागामध्ये सर्वजण सर्व मतदारांचे भेटीगाठी घेऊन त्यांना मतदानासाठी हे करत आहोत.
भाऊ, काय विकास झाला पाहिजे, काय कामं राहून गेले? आता सिंहस्थ कुंभमेळा पण येतोय, तो पण एरिया आहे या एरियामध्ये काय कामं झाली पाहिजे?
तर बरेचसे कामं करण्यासारखे बरेचसे कामं या आहे कुंभमेळ्याच्या निमित्ताने. म्हणजे आमच्या एक्साच्या कॉलनीचे रस्ते असतील किंवा लाईट असेल, असे बरेचसे कामं आहे. उद्यानांचं हे आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठी हे करायचे आहे आणि खेळाडूंसाठी पण स्टेडियम वगैरे असं विविध संकल्पना आहे.
आज कालपासून आम्ही चारही उमेदवार फिरतोच आहे. नागरिकांचा खूप चांगला असा प्रतिसाद आम्हाला भेटतो आहे. अ गटातून मी पूनम दिगंबर मोगरे, ब ब गटातून सुनीताताई शिंदे, क गटातून क गटातून हर्षदभाऊ पटेल व तसेच आमचे अंबादास खैरे. नागरिकांचा चांगला प्रतिसाद आहे. आपल्या प्रभाग तीनच्या नागरिकांना मी एवढं सांगते की या आमच्या पूर्ण पॅनलला खूप भरभरून मत द्यावा एवढं सांगते.
प्रभाग तीनची माजी नगरसेविका दोन हजार बारा ते सतरामध्ये कुंभमेळ्याच्या निमित्ताने मी प्रभागामध्ये भरे भरीव अशी कामं केलेली आहे आणि पुन्हा आम्ही पूर्ण भरीव कामं आम्ही करणार आहोत. आम्ही चारही उमेदवार प्रभागातल्या सर्व नागरिकांना हात जोडून विनंती करणार आहोत की तुमचे अमूल्य मत आमच्या पदरात टाका आणि आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्या, अशी मी सर्व जनतेकडनं आणि सर्व प्रभागातल्या नागरिकांकडनं अपेक्षा करते.
राष्ट्रवादी शिवसेना पक्षाचा, राष्ट्रवादी शिवसेना पक्षाचा सर्व उमेदवार तुम आगे बढ़ो.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.